मला विशेष रूपाने 1996-97ची आठवण झाली. मी महाराष्ट्राचा बांधकाम मंत्री असताना मुंबई पुणे राष्ट्रीय महामार्ग जो होता त्याचा भूमिपूजनाचा कार्यक्रम याच भागामध्ये झाला होता. त्यावेळी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये आणि पहिल्यांदी त्या कार्यक्रमाची आज मला आठवण येत होती. आपल्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्येच नाही तर देशाच्या इतिहासामध्ये हा पहिला द्रुतगती महामार्ग बनवण्याचं भाग्य मला प्राप्त झालं आणि हे भाग्य ज्यांच्यामुळे प्राप्त झालं त्या बाळासाहेब ठाकरे यांचं मला विशेष रूपाने स्मरण होत आहे. बाळासाहेबांचं माझ्यावर विशेष प्रेम होतं आणि सातत्याने ते प्रेम त्यांनी व्यक्त केलं. मला आठवतं की राज ठाकरे यांनी बाळासाहेबांच्या जीवनावर जेवढे सगळे फोटोग्राफ्स होते त्याचं एक पुस्तक प्रकाशित करण्याचं ठरवलं होतं आणि त्याकरता त्यांनी बाळासाहेबांच्या निर्णया ठिकाणी त्यांना फोटो घ्यायचे होते. त्यावेळी आमचं सरकार गेलं होतं. एक दिवस मला राज ठाकरेंचा फोन आला की वरळी बांद्रा सी लिंक प्रोजेक्ट जो तुम्ही बांधलाय त्याच्यावर बाळासाहेब आणि तुम्ही असा फोटो काढायचा आहे. त्यावेळी त्यांनी मला सांगितलं की बाळासाहेबांनी असं सांगितलं की या पुलावर तुला जर माझा फोटो काढायचा असेल तर एका कंडिशनवर, हा पूल बांधणारा नितीन माझ्याबरोबर असेल तरच मी फोटो काढीन, नाही तर नाही काढणार. <coughs> बाळासाहेबांचं एक अलौकिक व्यक्तिमत्व होतं आणि म्हणून आज त्यांच्या स्मृतींना अभिवादन करून मी माझ्या भाषणाची सुरुवात करतो आहे. आपल्या या भागामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये जवळपास 2 लाख कोटी रुपयापेक्षा जास्त कामं झालेली आहेत. मी शिपिंग मंत्री होतो तेव्हा या भागातल्या तरुण मुलांना रोजगार निर्माण व्हावा म्हणून JNPT करता सागरमाला प्रकल्पातून जवळपास 2 लाख कोटी रुपयाचे प्रकल्प निश्चित केले आणि त्यातले अनेक प्रकल्प आज पूर्ण झाले. स्पेशल इकॉनॉमिक झोनमध्ये आपल्या भागातल्या तरुण मुलाच्या हाताला काम मिळालं पाहिजे, इथल्या भूमिपुत्रांना काम मिळालं पाहिजे, हीच तळमळ आणि अस्वस्थता या कामामागे होती. आणि मला अतिशय आनंद आहे की आज मोठ्या प्रमाणावर JNPTचा विकास झालेला आहे. पुन्हा रेल्वेची डबल लाईन येते आहे. केवळ एवढंच नाही तर दिल्लीपासून मुंबईपर्यंत JNPTपर्यंत येणारा 1 लाख कोटी रुपयाचा द्रुतगती महामार्ग देखील यावर्षी डिसेंबरपर्यंत पूर्ण करण्याचा आमचा निर्धार आहे.
मी या भागामध्ये जेव्हा जेव्हा आलो तेव्हा दरवेळेला काही ना काही घोषणा करून गेलो, पण यावेळी मी जेव्हा आलो तेव्हा निवडणूक आहे आणि त्यामुळे घोषणा करता येत नाही. पण मी निवडणुकीची घोषणा होण्याच्या आधीच तुमच्या भागामध्ये दोन मोठे प्रकल्प मंजूर केले. एक तर प्रकल्प होण्यासारखाच नव्हता. महेश बालडींना आणि प्रशांत ठाकूर यांना मी सांगितलं की हा NHच नाही आहे आणि आता हा करणं काही शक्य नाही, तुम्ही आग्रह करू नका. पण महेशने सांगितलं, प्रशांतजींनी सांगितलं, ते दोघेही दिल्लीला आले होते आणि मला म्हणाले या प्रकल्पाचं काम झालंच पाहिजे, काही करा तुम्ही, मार्ग काढा. आणि मग मी महाराष्ट्रात असलेला जो नॅशनल हायवे होता तो डी रिकग्नाइज करून तो स्टेट हायवे बनवला आणि त्यानंतर हा जो पागोटे जंक्शन ते चौक हा जो जंक्शन आहे ग्रीनफील्ड मार्गाचा, हा 4,500 कोटी रुपयाचा रोड मंजूर केलेला आहे, त्याचं टेंडर निघालेलं आहे आणि येत्या 1-1.5 वर्षात हे काम पूर्ण होईल असा मी तुम्हाला विश्वास देतो. हा रोड असताना केवळ ट्रॅफिक जाम, प्रदूषण कमी होणार नाही, तर या रोडच्या बाजूला पुन्हा एकदा लॉजिस्टिक पार्क उभे राहतील, या रोडच्या बाजूला इंडस्ट्रीयल क्लस्टर्स उभे राहतील आणि या भागामधल्या अनेक तरुण मुलांच्या हाताला काम मिळाल्याशिवाय राहणार नाही असा हा महत्त्वपूर्ण रोड आहे. 4,500 कोटीचा. इलेक्शन संपलं, निर्णय लागला की एक 15 दिवसात या रोडच्या कामाची सुरुवात होईल असा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो. दुसरं महत्त्वाचं कळंबोली जंक्शन. मी जेव्हा मंत्री होतो तेव्हापासून त्या जंक्शनवर एवढा ट्रॅफिक जाम होता की गोव्याकडे जाणारा मार्ग, JNPTचा मार्ग, मुंबई पुण्याचा मार्ग, या सगळ्या ठिकाणी अनेक प्रकारच्या अडचणी होत्या, ट्रॅफिक जाम होता, पोल्युशन होतं. आणि म्हणून या जंक्शनचं डिझाईन खूप सुंदर केलेलं आहे. एक पूल, त्या एकाच पिलरवर दुसरा पूल, त्याच्यावर तिसरा पूल, त्याच्यावर चौथा पूल आणि जवळपास 1,600 कोटी रुपये खर्च करून हे जे कळंबोली जंक्शन आहे हे जागतिक दर्जाचं बनवण्याचे काम मंजूर करून ठेवलेलं आहे आणि याचंही काम निवडणुकीच्या नंतर लगेच सुरू होईल असा मी आपल्या सगळ्यांना विश्वास देतो. म्हणजे आजही मी आलो आणि आचारसंहिता जरी असली तरी मंजूर झालेल्या कामं सांगून मी माझा जो रेकॉर्ड होता गेल्या 10 वर्षात की दरवेळेला येऊन मी घोषणा करूनच गेलो आणि ते कामं सगळी पूर्ण करण्याचं समाधान पण मला मिळालं. आज आप्पा या ठिकाणी उभे आहेत.
अनेक वेळा या भागातल्या मतदारसंघातल्या कामाकरता त्यांनी सातत्याने पाठपुरावा केलेला आहे आणि हा परिसर बदललेला आहे. या भागामधली गरिबी, भूकमरी, बेरोजगारी आता दूर होताना दिसत आहे. तरुण मुलाच्या हाताला काम मिळालेलं आहे. पण याचं श्रेय आप्पांनाही नाही, मलाही नाही आणि मोदींनाही नाही. हे जे काही काम झालेलं आहे, या कामाचं खऱ्या अर्थाने श्रेय कोणाला असेल तर माझ्यासमोर बसलेल्या या पनवेलच्या, या कर्जतच्या जनतेला आहे. कारण तुम्ही जर आप्पांना निवडून दिलं नसतं, मोदीजी निवडून आले नसते, मी निवडून आलो नसतो आणि आमचं सरकार आलं नसतं तर मी मंत्रीच झालो नसतो आणि मंत्रीच झालो नसतो तर हे काम करायची संधीच मला प्राप्त झाली नसती. ती आपल्या सगळ्यांच्यामुळे झाली. आज देश बदलतोय. आपल्याला 1947 साली स्वातंत्र्य मिळालं. 60 वर्ष काँग्रेस पक्षाने राज्य केलं आणि काँग्रेस पक्षाने हे राज्य करत असताना त्यांनी गरिबी हटावचा नारा दिला. पंडित जवाहरलाल नेहरू देशाचे प्रधानमंत्री होते, त्यांनी गरिबी हटावचा नारा दिला. मग इंदिरा गांधी आल्या, त्यांनी 20 कलमी, 5 कलमी कार्यक्रमाच्या घोषणा केल्या, त्यांनी सांगितलं आम्ही गरिबी हटवू. मग राजीव गांधी आले, त्यांनी सांगितलं आम्ही गरिबी हटवू. मग सोनिया गांधी आल्या, त्यांनी सांगितलं आम्ही गरिबी हटवू. आणि आता राहुल गांधी पण तेच सांगतात आहेत की आम्ही गरिबी हटवू. 60 वर्ष सत्तेत संधी मिळाली, पण या 60 वर्षामध्ये कोणाची गरिबी हटली? शेतकऱ्याची गरिबी हटली, मजदुराची गरिबी हटली? आपण जर विचार केला तर या 60 वर्षामध्ये आपण आहोत तिथंच राहिलो. हा एक गोष्ट खरी आहे, जे काम झालं असेल ते मान्य केलं पाहिजे. काँग्रेसच्या काळामध्ये गरिबी हटली, पण ती फक्त काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची, चेले चपाट्यांची आणि चमच्यांची गरिबी हटली, पण मात्र सामान्य जनतेची नाही हटली. आज मला आनंद आहे की आम्ही अशी आर्थिक व्यवस्था निर्माण करायला घेतली आहे, ती गाव गरीब मजदूर शेतकऱ्याचं कल्याण होईल आणि तरुण मुलाच्या हाताला काम मिळेल.